कल्याण शहर भाजपाचे जिल्हा सचिव विलास रंदवे यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शहर प्रमुख रवी पाटील, महिला शहर संघटक नेत्राताई उगले यांच्या उपस्थितीत आज आपल्या शेकडो समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकास कामांनी प्रेरित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. आमदार भोईर यांनी आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात मतदारसंघातील लहानात लहान घटकाचाही विचार करून आपले काम करत आहेत. तर राज्याचे धडाकेबाज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये भरीव असा विकास निधी उपलब्ध करून दिला आहे. तर आमदार विश्वनाथ भोईर यांनीही मतदारसंघातील प्रत्येक भागामध्ये छोट्या छोट्या गल्लीबोळातही विकासाची गंगा पोहोचवली असल्याचे मतही यावेळी पक्षप्रवेशावेळी व्यक्त केले. तर विलास रंदवे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, मनसे पदाधिकारी आणि आंबिवली येथील विश्वकर्मा कुटुंबातील सत्तर सदस्यांनीही यावेळी शिवसेनेचा भगवा ध्वज हाती घेतला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शहर प्रमुख रवी पाटील, महिला शहर संघटक नेत्राताई उगले, उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील, सुनील खारूक, मोहन उगले, नगरसेवक अरविंद पोटे, जयवंत भोईर, गोरख जाधव, माजी नगरसेविका हर्षाली थवील, विभाग प्रमुख रामदास कारभारी, रमन तरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सुद्धा उमेदवार उभे राहणार आहेत. जर अशा पद्धतीने बंडखोरीला ब्रेक जर लावण्यात आला नाही वरिष्ठ नेत्यांकडून, तर मात्र शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी सांगतो आहे की आमच्या प्रचंड अशा एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे घोडदौड चालू आहे, आज महाराष्ट्राचा चेहरा म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा आज मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राला लाभलेला आहे. आणि अशा पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीवर जर सुरा खोपण्याचं काम जर कोण करत असेल तर आमचा शिवसैनिक कदापि हे सहन करणार नाही. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. युती म्हणून ज्या ठिकाणी ज्या पक्षाला ठिकाणी तिकीट देईल त्या पक्षाचा युती धर्म म्हणून नरेंद्र पवार, वरुण पाटील यांनी काम केलं पाहिजे. आणि आत्ताचपासून त्यांच्यावर जर कधी तुम्ही बंदिशी आणल्या नाहीत तर मात्र या ठिकाणी बंडखोरीचे चिन्ह हे कायमस्वरूपी आहेत. अयोध्या दौरे चालू आहेत, आज गोवा दौरा चालू आहे काही लोकांचा भाजपतर्फे.
त्यामुळे बंडखोरीचे संपूर्ण वातावरण भारतीय जनता पक्षाच्या या वरिष्ठ लोकांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. मी या ठिकाणी आमचे आमदार आहेत विश्वनाथ भोईर यांच्यासमोर समस्त पत्रकारांना सांगू इच्छितो की यावेळी कुठल्याही पद्धतीची बंडखोरी सहन केली जाणार नाही. एवढाच हा संदेश शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने या ठिकाणी देतोय आणि पत्रकारांना विनंती करतो का हा संदेश जसा तसा आपण पोचवावा ही विनंती. जय महाराष्ट्र.
शिवसेना.
आवाज कुणाचा? ही ताकद कोणाची?
धन्यवाद. या ठिकाणी.